शिरपूर तालुक्यातील करवंद गावातील उर्दू शाळेतील शिक्षकाने भारत माता की जय आणि वंदे मातरम बोलण्यास नकार दिल्यामुळे व्हिडिओ व्हायरल झाले होते. ग्रामस्थांनी याबाबत संबंधित मास्तराला जाब विचारलेला होता. त्यामुळे तालुक्यातील देशप्रेमी लोकांना याबाबत चीड निर्माण झाली होती. या चीडबद्दल सर्वत्र चर्चा झाली आहे. परंतु आपल्या अंगी असलेल्या देशप्रेमाच्या भान राखत शिरपूर तालुक्याला शिक्षणाची गंगा व सुज्ञ नागरिकांचा तालुका म्हणून ओळखले जाते. या ठिकाणी राष्ट्रप्रेम देखील मोठ्या प्रमाणात आहे. परंतु या राष्ट्रप्रेमी, सुज्ञ, सुशिक्षित, जागृत लोकांनी 15 ऑगस्ट रोजी झालेल्या करवंद येथील घटनेच्या बाबतीत पुढील विचार करणे सोडून दिले. त्यामुळे आपल्या सुशिक्षित सुज्ञ लोकांना देखील राजकीय लोकांनी व प्रशासनाने सोयीस्करपणे मूर्ख बनवलंय. कारण करवंद प्रकरणातील शिक्षकावर झालेली कारवाई तात्पुरते निलंबन आहे. कारण भारत देशात राहून भारत माता की जय न बोलणाऱ्या शासकीय कर्मचाऱ्यावर राष्ट्रीय सुरक्षा कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल होणे अपेक्षित होते. परंतु स्थानिक राजकीय लोकांनी आपली उदोउदो करून घेत असताना गुन्हा का दाखल का केला नाही याबाबत कोणीही एक शब्द काढलेला नाही. म्हणून ज्यांना राजकारण करायचं असेल त्यांनी जरूर करावं, परंतु भारतात राहून भारत माता की जय न बोलणाऱ्या देशद्रोह्यांवर राष्ट्रीय सुरक्षा कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल होणे अपेक्षित आहे. काही तात्पुरते निलंबनाची कारवाई करून सदर प्रकरणावर पडदा टाकण्याचे पाप राजकारण्यांनी करू नये. शेवटी ज्यावेळेस देशाचा प्रश्न येतो त्यावेळी राजकारण केले नाही पाहिजे अशीच अपेक्षा असते. परंतु करवंद गावात दोन मेंबर त्या समाजाचे असल्याने आणि गावातून वाढता विरोध पाहता जर धर्म आणि देवाच्या नावाखाली करवंद गावाच्या नावाला व तालुक्याला कायमस्वरूपी कलंक लागत असेल तर विचारपूर्वक निर्णय होणे अपेक्षित आहे. राजकारण्यांनी राजकारण करावं, त्यांना राजकारणाच्या शुभेच्छा. परंतु जे अधिकाऱ्यांनी संबंधित शिक्षकाला तात्पुरते निलंबित केलंय त्या अधिकाऱ्यांनी या गंभीर बाबीबाबत पोलीस प्रशासनात जाऊन गुन्हा नोंद केला नाही म्हणून 34 प्रमाणे संबंधित तक्रारदार, पुढारी व अधिकारी यांच्याविरुद्ध राष्ट्रीय सुरक्षा कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात का येऊ नये या आशयाचे चर्चा रंगू लागले. म्हणून अधिकारी आणि पुढाऱ्यांनी संबंधित कारवाई राष्ट्रहिताने करणे गरजेचं आहे. नाहीतर जागृत नागरिकांना अधिकारी, पुढारी व शिक्षक यांच्याविरुद्ध याचिका दाखल करणे भाग पडेल.